पुण्यामध्ये जे प्रकरण घडलं की जी प्रशिक्षणार्थी आहे ते इतर अधिकारी लावतात, मग मी पण लावतोय, असं करत तिने ते लावलं आणि ते प्रकरण कुठल्या कुठे गेलं मग, की ज्या पद्धतीने अर्थात याला जबाबदार जे आहे ते परिवहन आयुक्त आणि त्यांचे RTO आहेत. खरं म्हणजे त्यांनी आहे त्या ठिकाणी एखादं वाहन दिसलं की त्याला जागेवर थांबवून त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, त्या अधिकाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये असं एकही उदाहरण नाही आहे. मला वाटतं की त्या जे प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना दोष तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त दोष जो आहे तो परिवहन आयुक्त आणि त्यांचे RTO आहे. त्यांनी हे कल्चर सुरू केलं परत त्याच्यामध्ये. आणि मला वाटतं की मग कोणाला तरी एका वेळेस मग सगळ्यांचेच दिवे काढले गेले पाहिजेत ह्याच्यामध्ये. आणि पंतप्रधानांनी खरं म्हणजे की याच्यावरती हे केलं होतं, त्यावेळेस त्यांनी ट्विट केलं होतं पंतप्रधानांनी की आता प्रत्येक नागरिक हा स्पेशल आहे, प्रत्येक नागरिक हा VIP आहे, कोणी VIP आणि सामान्य नागरिक असं नाही आहे. त्यामुळे जर तिथे त्या पातळीवरून जर असं इक्वॅलिटी, एकमेकामध्ये समता जर आणि आणायचं जर असेल तर मला वाटतं हे कल्चर नको आहे. इथे ह्या अधिकाऱ्यांचा दोष आहे की याच्यामुळे. आणि ते कसं होतं की अधिकाऱ्यांना मला दिवा असल्याशिवाय मला अधिकार आले असं होत नाही, कारण म्हणजे तुमच्या कृतीतून अधिकार फील येत नाही, तुमच्या कृतीतून तसे हे आलं पाहिजे.
फील येत नाही, तो फील येत नाही.
ते ह्याच्यामधून की दिवा लावून किंवा काही ॲक्सेसरी लावून ते थोडंच कॉस्मेटिक आहे की त्याच्यामुळे कॉस्मेटिक हे करून तुम्ही तुमच्या कामातून ते तुमचं महत्त्व जाणवलं पाहिजे. मला वाटतं की हे कल्चर कुठल्या तरी मागच्या दाराने पुन्हा येते की काय, पण या निमित्ताने जर एखाद्या नागरिकाला जर असा दिवा दिसत असेल तर तो दिवा बेकायदेशीर आहे असं त्या नंबर सेट त्यांनी खरं म्हणजे की समाज माध्यमावर टाकलं पाहिजे, कुठेतरी त्याचा फायदा झाला तर होऊ शकेल.